किल्ले अवचितगड. अवचितगड.
चला. मडाली मार्गे आपण प्रवासाला सुरुवात करत आहोत. आज आपण अवचितगडाचं दर्शन घेणार आहोत. गडाच्या पायथ्याशी मडाली गावामधून आपण आता आपली सुरुवात करतोय. आम्ही इथे बाईक पार्किंग केल्या आणि हा समोर अवचितगड दिसतोय. त्या अवचितगडावर जाऊन आपण त्याला सर करणार आहोत आणि अवचितगडाचे दर्शन घेऊन पुन्हा परतणार आहोत. आपल्या प्रवासाला सुरुवात झालेली आहे. इथून आपण प्रवासाला सुरुवात करून जो हा डोंगर आहे तो डोंगर आपण चढणार आहोत. डोंगर चढताना निसर्गाचं अद्भुत असं दर्शन आपल्याला पाहायला मिळणार आहे. त्या निसर्गाच्या सानिध्याचा अनुभव करत करत आपण अवचितगडावर पोहोचणार आहोत. निसर्गाच्या सानिध्यामध्ये चालत असताना मध्ये लागणारे ओढे, नाले, गुरे हे अनेक गोष्टी आपल्याला पाहायला मिळतात. आजूबाजूचा असलेला परिसर, पक्ष्यांचे आवाज, वाडे, बकऱ्या अशा अनेक गोष्टी आपल्याला पाहायला मिळतात. ह्या पाहता पाहता आपण हा जो प्रवास आहे तो प्रवास आपला सुखकर होणार आहे. आजूबाजूची झाडी, वाढलेले गवत याच्यामधून चालत असताना एक वेगळाच आनंद निर्माण होतो, वेगळा अनुभव पाहायला मिळतो. आमचा हा छोटा Hetwik आमच्यासोबत या प्रवासाची मजा लुटताना दिसत आहे. त्याला खूप मजा वाटली, खूप आनंद झाला आणि तो चालू लागला आहे. गवताची हिरवीगार पाती आणि त्याच्यावर आलेला हा पोपटी रंगाचा कलर, हा रंग जो आहे हा रंग आकर्षक वाटतोय. आकर्षक वाटत या गवतामधून मरलेली ही जी पायवाट आहे ही पायवाटच आपल्याला अवचितगडावर घेऊन जाणार आहे. सुरुवातीला अवघड असा प्रवास आपल्याला वाटत नाही, परंतु जसे जसे आपण पुढे जाणार आहोत तसे तसे हा प्रवास थोडासा अवघड वाटणार आहे. कारण रानामध्ये, जंगलामध्ये असलेली ही जी पायवाट आहे ती पायवाट आपल्याला तिकडे घेऊन जाणार आहे. जाताना आपल्याला अनेक प्रकारे असे बोर्ड लावलेले दिसतील, ज्या बोर्डवर तुम्हाला दिसून येईल की गडाकडे जाणारा मार्ग कोणता आहे. मध्ये आपल्याला एक विहीर लागते, विहीरनंतर झाडी झुडपं लागतात. या झाडी झुडप्यांमधून जरा सावकाश चालावं लागतं. इथे हा जो नाळा आहे, हा जो ओढा आहे, या ओढ्यामधून जाताना जरा पाऊस पडल्यामुळे पाय सरकण्याची भीती आहे, जरा सांभाळून चालावं लागणार आहे. पुढे थोडासा चढाव लागतो. चढावा लागल्यानंतर त्या झाडीमधून जात असताना पायवाट मरलेल्या असल्यामुळे अशी काही भीती वाटत नाही, परंतु या पायवाटेमधून चालत असताना थोडंसं काळजीपूर्वक लक्ष घ्यावे लागते आणि म्हणूनच आमच्या छोट्याला आम्ही उचलून घेतला आहे. ओढा पुन्हा मध्ये मध्ये जागोजागी ओढा लागतो, त्यामुळे पाण्याची काही कमतरता नाही. या ओढ्याला पार करून आपण सतत पुढे पुढे जात आहोत. डोंगर चढायला आता आपण सुरुवात केली, आता चढ लागायला सुरुवात केलेली आहे. हे चढता चढता पावसाचे दिवस असल्यामुळे मध्ये मध्ये आपल्याला खेकडेसुद्धा दिसतात, मध्ये मध्ये एखाद्या दगडाखाली विंचूसुद्धा असू शकतो. त्यामुळे जात असताना, चालत असताना थोडीशी काळजी बाळगणं फार गरजेचं आहे. जर आपल्या हातामध्ये काठी असेल तर काठी ठोकत ठोकत आम्ही आता पुढे जातोय, कारण जेणेकरून जर वाटेमध्ये एखादा कोणता विंचू किंवा खेकडा असेल तर तो बाजूला होईल आणि आपल्याला त्याचा त्रास होणार नाही. हा जो प्रवास आहे हा प्रवास अतिशय हेल्दी आहे, कारण चढता चढता आपले श्वासोच्छवास आहेत हे उच्च व्हायला लागलेत आणि श्वास वर खाली होत असताना जो आपले हृदयाची गती आहे ती गतीसुद्धा वाढते. फुफ्फुस जे आहे ती जास्ती प्रमाणामध्ये मोठ्या प्रमाणामध्ये ऑक्सिजन सोडू लागलं आहे, ऑक्सिजन खेचू लागलं आहे. त्यामुळे ब्रिथिंग पॉवर आहे ती हे ट्रेकिंगमध्ये नेहमी वाढतच असते आणि या ब्रिथिंग पॉवरचा अनुभव आहे तो अनुभव आपल्याला चांगल्या प्रकारे घेताना येतो. आणि हीच एक विशेष आहे ट्रेकिंगचं. ब्रिथिंग पॉवर मजबूत करण्यासाठी ट्रेकिंग निश्चितच करायला पाहिजे. आपण पाहतोय या झाडी झुडपांमधून जात असताना आमचा हा जो छोटा आहे तो छोटा थोडासा घाबरायला लागला, त्यामुळे आम्ही त्याला उचलून घेतलेला आहे. थोडासा ब्रेक घेतला. या ब्रेकमध्ये लहान मुलांना भूक लागलेली आहे, त्यामुळे भूक लागल्यामुळे त्यांना काहीतरी खाणं देणं गरजेचं आहे. आम्ही सोबत प्रवासामध्ये केळी घेऊन आलोत आणि हे केळ्याचा आनंद लुटत असताना ही छोटी मुलं आहेत. चला, आपला प्रवास पुन्हा सुरू झाला आहे. जास्त दूरचा प्रवास नाही, आपण पटकन किल्ल्यावर जाणारच आहोत. त्यामुळे न थांबता जेवढ्या जास्तीत प्रमाणामध्ये प्रवास करणार आहोत तेवढा प्रवास आपला लवकर होईल, सुखकर होईल, आनंददायी होईल. आमच्या या प्रवासामध्ये आम्ही सगळे घरामधले लोक आहोत आणि आमच्या जोडीला आमचा एक स्टुडंटसुद्धा आहे जो या प्रवासामध्ये आमच्यामध्ये पूर्णपणे मिळून गेलेला आहे. हा प्रवास करताना लहान मुलं अतिशय खुश दिसून येत आहेत. हा जो प्रवास आहे हा प्रवास करता करता वाटेमध्ये असणाऱ्या अनेक गोष्टी पाहता पाहता, या मुलांच्या गप्पा गोष्टी ऐकता ऐकता, चालता चालता खूप मजा येत आहे. मुलांमध्ये आज जरासं वेगळं पण वाटतं, कारण लॉकडाऊनच्या काळामध्ये सगळेजण घरी होतात. आता Hetwik काय बोलतोय बघूया.
किल्ले अवचितगड.
तसा हा हेत्विकचा पहिला प्रवास नाही, तो सज्जनगडावर राहून आलेला आहे. त्याच्यानंतर आम्ही प्रतापगडसुद्धा पाहिलेला आहे. त्यामुळे गडावर राहण्याची त्याची ही पहिली वेळ नाही, जाण्याची पहिली वेळ नाही. तो अनेक ठिकाणी प्रवास करतो. अनेक ठिकाणी प्रवासामध्ये त्याला प्रवास करताना खूप आवडतो. प्रवास करताना मध्ये मध्ये काढलेले फोटो आहेत ते फोटो खूपच चांगले येतात, कारण निसर्गामध्ये या सुंदर वातावरणामध्ये काढलेले फोटो हे नेहमी चांगलेच वाटतात. आता आपण इथे आलो आहोत.
श्रेया वेदू ऐका आता.
ऐकतोच आहे आम्ही तिथं नाही आलं.
हां चला, आता या ठिकाणी आपण किल्ल्याच्या रस्त्याच्या मध्यावर आलेलो आहोत. इथून मेढ्यावर येणारा रस्ता मिळतो आणि दोन्ही रस्ते किल्ल्याच्या वरती जातात इथून एकत्र. तर आता हे त्या ठिकाणी आपल्याला असं वाटतं हे कुठल्या तरी देवाचं ठाणं असेल म्हणून, पण ते देवाचं ठाणं नाहीये, या विरगळी आहेत आणि त्या व्यवस्थित शिवशंभू प्रतिष्ठान इथे काम करतं गडावर. त्या मुलांनी चांगल्या व्यवस्थित त्या मांडून ठेवलेल्या आहेत. इथल्या विरगळींवरचा जो हे आहे तो व्यवस्थित दिसत नाहीये. विरगळ म्हणजे एखादा वीर युद्धामध्ये पडला की त्याच्या स्मृतिप्रित्यर्थ समाधी बांधली जाते, तशी त्या वीराची विरगळ उभी केली जाते. विरगळ म्हणजे ती तीन टप्प्यात असते. खालच्या टप्प्यात तो ज्या प्रकारच्या युद्धात तो कामी आलेला आहे त्या युद्धाचा प्रसंग कोरलेला असतो.
तो युद्धाचा प्रसंग खाली कोरलेला असतो. मधल्या टप्प्यात त्याला म्हणजे तो युद्धात कामी आला म्हणून तो स्वर्गात जाणार, तर अप्सरा त्याला स्वर्गात घेऊन जात आहेत असा प्रसंग दाखवला जातो. आणि तिसऱ्या प्रसंगामध्ये शंकराची पिंड असते, त्या शंकराच्या पिंडीसोबत तो पूजा करताना दाखवला जातो. अशा प्रकारे ही विरघळ असते. या विरघळींवरचं हे व्यवस्थित स्पष्ट नसल्यामुळे तो आपल्याला नीट वाचता येत नाहीये, पण ही विरघळ आहे एवढं नक्की.
तीव्र चढ आहे, तो चढ चढता चढता आपण वरती जाणार आहोत. तीव्र चढाला आपण सुरुवात केलेली आहे. मध्ये पाटी लावलेल्यामध्ये रस्ता कुठे आहे ते समजतं, गडाकडे जाणारा रस्ता, या गोष्टीची आपल्याला जाणीव होते. थोडासा चढ आहे, काळजीपूर्वक चढावा लागतो. एवढा बिकट चढसुद्धा नाही. वाटेमध्ये शिवशंभू प्रतिष्ठानने केलेले जे काम आहे त्या कामामुळे तो सोयीस्कर जातो. आजूबाजूच्या गावामधले लोक ह्या सगळ्या गोष्टींची काळजी घेतात. आपण मुख्य दरवाजाजवळ आलेलो आहोत. हा दरवाजाचा आकार गोमुखी आहे.
आता आपण अवचितगडाच्या महादरवाजात आलेलो आहोत. दरवाजा छोटा असला तरी त्याचा आकार सुबक आहे, तो आपल्या लक्षात येतो. एवढ्या शरबशिल्प आपल्याला इथे बघायला मिळेल. तसेच दरवाजाची रचना आहे ती गोमुखी प्रकारची आहे. म्हणजे दरवाजा समोर न होता तो वळता असतो. गाय जशी बसते तर गाय काय करते, तिची मान तिच्या अंगावर टाकून देते, असं वळणदार बसते. त्यामुळे तिच्या मानेला जो आकार येतो त्या आकारामुळे अशा प्रकारच्या रचनेला गोमुखी रचना म्हणतात दरवाजाची, जेणेकरून शत्रू तोफेचा वगैरे मारा डायरेक्ट दरवाजावर करू शकत नाही, हत्ती वेगाने येऊन दरवाजा तोडू शकत नाही वळण असल्यामुळे. म्हणून अशा प्रकारच्या दरवाजाची रचना केलेली असते. रायगडाची आणि सुधागडाचा महादरवाजा यांची रचना अशाच प्रकारे, फक्त ते मोठे आहेत. हा छोटेखानी महादरवाजा आहे. हे शरभ शिल्प आहे. शरभ शिल्प हा काल्पनिक प्राणी आहे. को जो राजा त्या गडावर राज्य करत असेल त्याचं ते काल्पनिक प्रतीक आहे. मग ते एवढं मोठं दाखवलं जातं का त्याच्या चार पायाखाली चार हत्ती, पंजांखाली त्याने हत्ती पकडलेले आहेत, अशा प्रकारे दाखवलं असतं. जर तो हत्ती पकडत असेल चार पायांखाली तर तो प्राणी किती मोठा असेल. तर या राजाचा सुद्धा दरारा या एरियामध्ये, त्या विभागामध्ये एवढाच आहे, हे दाखवणारे प्रतीक आहे. आणि हे प्रतीक दरवाजाच्या वरच्या बाजूला कोरलेलं असतं. आणि दुसरं म्हणजे हिंदूंचं प्रतीक कमळ, ते कमळ सुद्धा आपल्याला असं महादरवाजावर बघायला मिळेल.
पाण्याचा आकार कसा आहे तो आपण जवळून पाहूया. Hetwik आणि वेदू चांगल्या प्रकारे आराम करण्यासाठी एका ठिकाणी जाऊन बसलेले आहेत. त्यांनी स्वतःची जागा निवडलेली आहे. गड किल्ल्यांवर हीच मजा असते, एका ठिकाणी बसणं, सगळ्या गोष्टी निरखून पाहणं आणि ते पाहता पाहता फोटो शूटिंग करणं, चालणं आणि त्या गोष्टी लक्षात ठेवणं, याच्यामध्येच गड किल्ल्यांची ही मजा जी आहे ती मजा अनुभवताना येते. आणि हे फोटो सेक्शनसुद्धा मध्ये मध्ये करताना येतं. गडावरून दिसणारा गावाचा परिसर, शेती, हे एक निसर्गरम्य वातावरण आहे. हे दोघेजण आता जागा निवडले, तिथे बसलेले आहेत.
छत्रपती शिवाजी महाराज की जय शिवाजी,
जय. जय भवानी,
जय भवानी,
जय शिवाजी.
गडाच्या दरवाजामधून पुढे आल्यानंतर सगळ्यात सुरुवातीला आपल्याला लागते ते एक सर्वात मोठी तोफ. आणि ही मोठी तोफ आता आपण पाहतोय. गडाच्या फक्त थोडासा पुढे आलो की तुमच्या निदर्शनामध्ये लगेच येईल, ती म्हणजे आता आपल्यासमोर असलेली ही तोफ. म्हणजे लहान मुलांचं एक आकर्षण, आणि ते आकर्षण असल्यामुळे ह्या तोफेला पाहिल्या पाहिल्या लहान मुलं लगेच त्यांच्याकडे आकर्षले गेली, धावत धावत तोफेकडे आले. जेव्हा त्यांना विचारण्यात गेलं हे का आहे, तर त्यांनी उत्तर दिलं की हे तोफ आहे. लहान मुलांना थोडंसं तोफेपासून दूर ठेवावं, कारण ते लगेच त्यांना समजत नसते, ते पाय लावण्याचा प्रयत्न करतात आणि त्यांना आपल्याला थांबावं लागतं. या तोफेची पावित्र्यता जरा जपून ठेवावी लागते.
हा महादरवाज्यातून प्रवेश केल्यानंतर समोरच आपल्याला दृष्टीपथात पडते ही मोठी तोफ आहे. हे गडाचं वैभव आहे. या गडावर 4 ते 5 तोफा आहेत. मध्ये किल्ल्यावर फक्त 3च तोफा होत्या, त्यातली ही मोठी तोफ आहे. ही तोफ मधल्या काळात 30 वर्ष गायब होती, कारण येणाऱ्या पर्यटकांनी, नाठाळ पर्यटकांनी तिला या भागातून गडाच्या खाली फेकली होती.
येथून तिला गडाच्या खाली फेकून दिली होती, खाली होती, परंतु आजूबाजूच्या परिसरामधले जे गडप्रेमी आहेत अशा गडप्रेमाने त्या तोफेला शोधून काढलं आणि एक दिवस मोहीम राबवून त्या तोफेला उचलून परत इथे आणलं आणि इथे ठेवली गेली. पावसाचे दिवस आहेत तरीसुद्धा या गडावरचे गवत जे आहे ते गडप्रेमींनी काढून टाकले आहे, त्यामुळे रस्ता फिरण्यासाठी सोयीस्कर झालेला आहे. अथवा इथे खूप मोठं गवत असतं, उंच गवत असताना या गवतामधून आपल्याला चालणं सोयीस्कर झालं नसतं. परंतु या गडप्रेमींचा आभार मानावं लागतील की त्यांनी ही जी गवताची व्यवस्था केलेली आहे, गवत कापून टाकलेलं आहे किंवा गवत औषध मारून मारून टाकलेलं आहे, त्यामुळे इथे चालणं सोयीस्कर झालं आहे. लहान मुलांना प्रवास करताना कोणत्याही प्रकारची अडचण येत नाही. या गडावर गुरेसुद्धा येतात आणि गुरे इथे चरताना दिसून येतात. म्हणजे हा गड जो आहे हा गड चढण्यासाठी सोयीस्कर आहे, फिरण्यासाठी सोयीस्कर आहे. आपण बघू शकता की या गडावर पुढे चालता चालता आपल्याला अनेक कोपऱ्यांमध्ये चरत असताना गुरे दिसून येतात. ही गुरेसुद्धा गडावर राहतात. या गुरांच्या पाठीमागे एक उंच भिंत आहे, त्या भिंतीचं असं म्हणू शकतो की कदाचित येथे राजवाडा असू शकतो. ही जी तटबंदी आहे, ही गडाची तटबंदी अजूनही त्याच पद्धतीने चांगल्या अवस्थेमध्ये आहे. त्याच्यावर गवत मोठ्या प्रमाणामध्ये वाढलेलं आहे, परंतु तटबंदी अजूनही मजबूत आहे. त्या तटबंदीपासून आपल्याला खालच्या बाजूचं संरक्षण मिळतं आणि आपण चांगल्या प्रकारे फिरू शकतो. इथून वरच्या साईडला जर पाहायला गेलो तर वरच्या साईडला एक उंच असे एक हे आहेत, पण तिथे जाताना येत नाही, परंतु येथे एक उंच असं बांधकाम दिसतं, कदाचित त्या ठिकाणी घरे असतील.
या गडावरून उजव्या साईडला आपल्याला डोंगरावर हे एक शेती केलेली दिसते. आदिवासी लोकांनी ही केलेली जी शेती आहे याला दल म्हणतात. इथे नाचणी वरी यांचं पीक घेतलं जातं. गडावरील वाढलेले जे उंच गवत आहे ते अतिशय मोहनीय आहे, ते अतिशय आकर्षक आहे. या गवतामधून चालताना एक वेगळीच मजा येते. या गवताचा जो रंग आहे, या गवताचे जे आकार आहेत हे फिरता फिरता अतिशय मजेशीर वाटतं. या गवताचे जे अंकुर आहे ते तोडत तोडत मुलं पुढे पुढे जात असतात आणि ते तोडताना त्यांनासुद्धा त्याच्यावर मऊ गवतावर चालताना मजा वाटत असते. गवतामध्ये काढलेले फोटो अतिशय सुंदर येतात. हे चांगल्या प्रकारे बागडायला लागलेली मुलं आहेत आणि त्या गवताचा सुद्धा ते आनंद घेत आहेत. आता आपण या बुरुजावर आलो. हा मेढ्या साईडचा बुरुज आहे. मेढा ही एक पेठ होती आणि ह्या पेठे खालच्या बाजूला मेढा गाव आहे. त्या काळामधली सर्वात मोठी एक पेठ होती. हा मेढा खाली गाव आहे. आपल्याला खालील परिसर अतिशय मोहनीय दिसतोय. हिरवीगार झाडे, शेती. ही तोफ आहे जी 3 नंबरची तोफ आहे.
मेटलच सगळं मिक्स धातूच आहे ना तो.
हॅलो.
आता किल्ल्याच्या उत्तर बुरुजावर आलेलो आहोत आणि उत्तर बुरुजावरची गडरक्षक तोफ इथे आहे. या उत्तर बुरुजावरून खाली मेढे गाव आहे. मेढा ही अवचितगडाच्या पायथ्याची असलेली पेठ होती, त्यामुळे मेढे गावाला जास्त महत्त्व होतं. तसंच समोर आपल्याला कोपऱ्यात भिसेखिंड दिसते. भिसेखिंड सुद्धा बैलगाडी मार्ग आहे पुरातन. रोहे बंदरातलं सामान जर घाटमाथ्यावर न्यायचं असेल तर इथून खाली उतरून पाली साईडने ते वरती जात असेल. खाली पलीकडे नागोठणे बंदर आहे. नागोठणे बंदराला सुद्धा तेवढंच महत्त्व होतं.
गडावरून पाहताना अतिशय विलोभनीय असं दृश्य दिसतं. खालची शेती आता शेती कापण्यासाठी योग्य झालेला हा कुंडलिकाचा पात्र आहे. हा कुंडलिकाचा पात्र गडावरून दिसतो. शेती, आजूबाजूचा परिसर, आजूबाजूच्या परिसरामधल्या सगळ्या गोष्टी गडावरून आकर्षकच वाटतात आणि त्याचे काही आकर्षक चित्र आम्ही टिपलेले आहेत, आमच्या कॅमेऱ्यामध्ये कैद केले आहेत. आणि थोडासा इथे आराम करता करता मुलांना भूक लागली असेल म्हणून काहीतरी खायला पाहिजे म्हणून थोडंसं खाऊसुद्धा काढलं आणि इथे थोडं त्यांना खायला देणार. ते खाल्ल्यानंतर पुढील गडाचा प्रवास जो आहे तो प्रवास आम्ही यूज केलेला आहे. मुलांनी खाण्यासाठी सुरुवात केलेली आहे. हे जे चित्र दिसते पाठीमागचं ते विलोभनीय आहे. इथून जाताना ट्रेनसुद्धा दिसते. ट्रेन जात असताना मुलं त्या ट्रेनकडे पाहताना आकर्षक झालीत. मुलांचा जो हा आनंद आहे तो आनंद वेगळाच आहे. त्यांच्या आनंदासाठीच आपण अशा प्रकारे फिरत असतो. त्यांना ह्या गोष्टी दाखवल्यानंतर ह्या गडांविषयी त्यांचं प्रेमसुद्धा आकर्षित होतं. गडावर असलेला हा जो झाड आहे या झाडावर त्यांनी बसण्याचा आनंद घेतला, फोटो काढले. आजूबाजूचा जो गवत आहे त्या गवतांमध्ये सुद्धा ते बसले, गवतांमध्ये फिरले आणि गवतांमध्ये सुद्धा आम्ही फोटो काढले. पावसाळ्याच्या दिवसांमध्ये फिरण्याचा हा वेगळा आनंद आहे. उन्हाळ्यामध्ये कदाचित गवत सुकलेलं असतं, सगळा परिसर सुकलेला असतो, परंतु पावसामध्ये ही हिरवाई, हिरवीगार निसर्ग दिसून येतो. त्या हिरवाईमध्ये बसून फोटो काढल्यानंतर ते आकर्षक वाटतात. लहान मुले चांगल्या प्रकारे फिरताना दिसून येतात.
हिरवेगारपणाचं एक वेगळाच आकर्षण आहे. त्या आकर्षणामध्ये फिरताना अजून मजा येते, परंतु थोडीशी काळजी घ्यावी लागते, कारण ह्या हिरव्या गवतामध्ये झुडपामध्ये जर काय असेल तर ती भीतीदायकसुद्धा गोष्ट आहे. परंतु एकदा फिरायला आल्यानंतर मनातली भीती ही नक्कीच निघून जाते आणि त्यामुळे हे हसरे चेहरे आपल्याला दिसायला लागतात. ही मजा करताना ते दिसू लागतात आणि हे हसरे चेहरे पाहिल्यानंतर मनातली सगळीच भीती जाते. आणि आता आपण प्रवासाला सुरुवात करतोय. उत्तर बुरुज पाहिल्यानंतर आपण जे पाण्याची टाकी आहे त्या पाण्याच्या टाकीकडे जातोय. तिकडे जात असताना आपल्याला एक पालखी दरवाजा लागेल. या पालखी दरवाजामधून आपण प्रवास करत आहोत आणि आजूबाजूला असलेली तटबंदी आहे, तटबंदीच्या पासून दुरावून आपण प्रवास करताना दिसून येतोय. खूप उंच असा खोलवर अशी घळ आपल्याला इथे पाहायला मिळते आणि याच्यापासून थोडंसं सावध राहावं लागतं, कारण पावसाळ्याचे दिवस आहेत, इथून पाय सरकण्याची किंवा धस कोसळण्याची भीती असते. थोडासा आराम केलेला आमच्या लहान मुलांनी आणि तिथून ते पुढे चाललेत. आपण पालखी दरवाजाकडे जातोय. कातलावर अशा प्रकारचे खड्डे खोदलेले दिसतात, आकर्षक दिसतोय. हे पाण्याचे टाके आहेत. या पाण्याच्या टाक्यांमध्ये आज पावसामुळे पाणी आहे. समोर दिसतोय तो आपल्याला पालखी दरवाजा दिसतोय, परंतु या पालखी दरवाजाच्याच बाजूला आपण जर एका या साईडला थोडंसं वळण मारलं, चला आपण जाऊया तिकडे काय आहे, त्या वळणाकडे दिंडी दरवाजापासून आलो की आपल्याला हे दुसरे पाण्याचे टाके दिसतात. आपण इथे पाण्याच्या टाक्यांवर आराम केला होता. हा जो आहे हा गडावर असलेला एकमेव शिवमंदिर आहे. या शिवमंदिराचं आपण दर्शन घेतलं.
ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय. हा मंगलमूर्ती मोरया, गणपती बाप्पा मोरया.
मोरया मोरया.
ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय.
ओम नमः शिवाय.
प्रतिष्ठाने चांगल्या प्रकारे अरेंजमेंट केले. इथे झाडे लावलेले आहेत, रस्ता केलेला आहे, आजूबाजूला रस्त्याच्या दुतर्फा दगडे लावलेले आहेत. आम्ही इथे थोडासा बसलो आणि बसल्यानंतर जे काही थोडासा फराळ घेऊन आलेला आहोत तो फराळ आम्ही इथे खातोय. तर तो फराळ खाण्याची आमची वेळ झालेली आहे, कारण गडाच्या मुख्य भागामध्ये इथे आलेलो आहेत आणि या झाडाच्या सावलीमध्ये बसून आम्ही थोडेसे नाश्ता करतोय. नाश्ता केल्यानंतर आजूबाजूचा असलेला परिसर पाहताना इथे एक 12 कोन असलेला एक तलाव आहे. त्या तलावाकडे आपण जाणार आहोत. तो तलाव आकर्षक आहे, कारण एवढ्या वर्षानंतर सुद्धा त्याचा एकही दगड हललेला नाही. तो 12 कोणी असलेला तलाव असं वाटतं की त्याचं बांधकाम नुकतंच झालं आहे आणि त्यांचा जो हे तलाव बांधण्याचं बांधकामशास्त्र आहे, या बांधकामशास्त्राला नमस्कार करण्यासारखंच आहे, कारण बांधकाम एवढं अप्रतिम आहे आणि एवढं वर्ष टिकून राहिलं आहे. आपल्याकडे पाण्याच्या ठिकाणी केलेलं बांधकाम काहीच वर्षामध्ये तुटून जातं, परंतु ते बांधकाम अतिशय मजबूत आणि ते पाहण्यासारखं आहे. ते बांधकाम पाहण्यासाठी आपला नाश्ता झाला की मुलांना भूक लागले, भूक लागलेली असताना नाश्ता करताना आजकाल मुलं मॅक्झिमम जर पाहायला गेलो तर मुलांमध्ये विकत घेतलेले प्रोडक्ट जास्त आवडतात. कांदे पोहे तर त्यांनी खाल्लेले नाही आहेत, परंतु कांद्या पोह्यांच्या जोडीला हे जे दुकानांमधून आणलेले हे आहे ते खाताना ते मजा करताना दिसून येतात. त्यांची नाटके चाललेली आहेत. गडावर चढूनसुद्धा, प्रवास करूनसुद्धा ते अजिबात थकलेले दिसून येत नाहीत. त्यांचा उत्साह तेवढ्याच मोठ्या प्रमाणामध्ये दिसून येतोय. थोडासा नाटके करणारा आणि नाठाल असा आमचा Hetwik आहे. कोणाला खायला देणार नाही, स्वतःच ताब्यामध्ये घेतलं आहे आणि स्वतःच कमी खाईल, पण तो स्वतःच्या ताब्यामधून दुसरं कोणाला देणार नाही. तो खाणं खातोय. जागा त्यांनी सर्वांपासून दूर निवडली आणि त्या ठिकाणी येऊन बसलेला आहे. का तर दोन्हीही आपल्या शेजारी येऊ नये, आपल्याकडून कोणीही मागू नये, अशा प्रकारच्या समजुतीमधून तो दूर राहिलेला आहे. बसण्यासाठी काही प्रॉब्लेम नाही. आजूबाजूला बसताना मुलांनी केलेल्या सगळ्या गोष्टी मजेशीरच असतात. थोडं थोडं करून खाऊया, कारण सोबत जास्त काही आणलेलं नाही. फ्रूट्स आहेत ते त्यांनी काहीच खाल्लेले नाहीत, परंतु हे खाऊन त्याच्यामध्ये थोडीशी एनर्जी येईल म्हणून ते खाणं गरजेचं आहे. चला आपण तलावाकडे आलोत. या तलावाचा प्रत्येक दगड नि दगड हा मजबूत स्थितीमध्ये आहे. 12 कोन असलेला हा जो तलाव आहे, इथे जास्त मोठ्या प्रमाणामध्ये कोणत्याही गोष्टीचा वावर नाही, त्यामुळे शैवाल जे आहे ते याच्यावर मोठ्या प्रमाणामध्ये वाढलेले आहे. काही झाडं झुडपं आहेत ती त्याच्यावर वाढलेले दिसून येतात. आतमध्ये बेडकांचं प्रमाण जे आहे ते बेडकांचं प्रमाण फार मोठ्या प्रमाणात दिसतोय. आता येथे प्रवेश केला केला एका मोठ्या बेडक्याने येथे एंट्री मारली. तलावामध्ये उतरण्यासाठी ह्या पायऱ्या आहेत. या पायऱ्यांवरून उतरून आपण खाली येऊ शकतो आणि तलावामधलं पाणी घेऊ शकतो. पाणी कदाचित पिण्यासाठी योग्य नाही, कारण आपण इथे पाणी पित नाहीत, परंतु ही जी तलावाचं बांधकाम आहे ते अप्रतिम आहे. इथून आपण उतरलो की खाली आमचा छोटू खाली यायला सुरुवात केलेली आहे. त्याला उतरायचं आहे, त्याला उतरून घेऊन आम्ही खाली येतोय. खूप चांगला रस्ता आहे. साफसफाई, पाऊस आणि वादळ याच्यामुळे बेडकाने उडी मारली दिसते आपल्याला. पाऊस वादळ याच्यामुळे थोडंसं खराब झालं दिसून येत आहे. पण ही तटबंदीवर आता काही झाडं वाढत आहेत. ती झाडं जर अशाच प्रकारे वाढायला सुरुवात झाली तर ही बघा यांच्या मुळा पूर्णपणे आतमध्ये गेल्या, त्यामुळे ते दगडं सरकतील आणि त्याचं कदाचित नुकसान होईल. परंतु आजूबाजूचे असलेले गाव, ग्रामस्थ लोक, प्रतिष्ठान हे सगळं येऊन गडावर नेहमीच काम करत असतात. त्यांच्या देखरेखीखाली हा गड नेहमी सुरक्षित आहे, सुरक्षित राहणार आहे आणि तो आपल्याला नेहमीच पाहायला मिळणार आहे. इथून आपण वर चढलो की पाठीमागच्या बाजूला पुन्हा पाण्याचे टाके आहेत. त्या पाण्याच्या टाकीमधून प्रवेश करून गडाची जी दुसरी बाजू आहे त्या दुसऱ्या बाजूकडे आपण जाणार आहोत. फार उंच उंच अशी झाडे या गडावर वाढलेली आहेत, त्यामुळे सावलीचा काही प्रश्नच नाही. उंच उंच झाडांच्या सावलींमधून प्रवास करताना तुम्हाला कोणत्याही प्रकारची उन्हाची झळ लागणार नाही. हे आले पाण्याचे टाके. हे जे पाण्याचे टाके आहेत हे पाण्याचे टाके कदाचित खूप खोलवर आहेत. आता खूप पाणी आहे. उन्हाळ्यामध्ये ह्या पाण्याच्या टाक्यांची पाण्याची पातळी कमी होते. नंतर मग जे गडप्रेमी आहेत, प्रतिष्ठानची जे तरुण आहेत ते येऊन हे पाण्याचे टाके साफसुद्धा करतात. हा जो शिलालेख आहे त्याच्यावर हनुमंताची मूर्ती दिसते किंवा इथून आपण आतमध्ये गेल्यानंतर एक आपल्याला मारुतीचं मंदिर दिसतं. इथे एक देवीची मूर्ती आहे, तिचं दर्शन घेऊन आपण बाहेर पडलोय. पाण्याचे टाके कदाचित खूप खोलवर पण असतील. पाण्याची खोली एवढी दिसून येते की त्याचा काही अंदाज येत नाही. पाणी जरा गढूळ आहे, शैवाल त्याच्यामध्ये वाढलेले आहे, त्यामुळे सांगू शकत नाही. आता आपण दुसऱ्या तटबंदीकडे आपण जातोय. अशा प्रकारचे हे दरवाजे जे आहेत ते अतिशय उत्तम स्थितीमध्ये आपल्याला दिसताना दिसून येतात. ज्या पद्धतीने आपण मेढ्या साईडला एक बुरुज पाहिला होता त्याच पद्धतीने या साईडला सुद्धा एक बुरुज आहे. त्या बुरुजावर आम्ही चढलो होतो. त्या बुरुजावरून आता आम्ही पुन्हा खाली येतोय. ही एक या साईडची तटबंदी आहे. ही तटबंदी अजूनही चांगल्या अवस्थेमध्ये आहे. चांगल्या प्रकारचा बांधकाम इथे दिसून येतो. इथून आपण खाली गेल्यानंतर एक थोडीशी घळ आहे. ती घळ कातलामध्ये पूर्णपणे खोदलेली आहे. ती घळसुद्धा आपण पुढे पाहणार आहोत. या बुरुजावर वरती चढल्यानंतर इथे सुद्धा एक झेंडा आहे. चला आता आपण ह्या तटबंदीच्या पाठीमागून आपण बाहेर येतोय आणि इथे मात्र लहान मुलांना जरा सावधानता बाळगून चालावे लागते. तीव्र उतार आहे. इथून तीव्र उतारातून पाय सरकलं तर खाली थोडीशी तटबंदी नाही आहे, त्यामुळे संरक्षण म्हणून थोडीशी काळजी घ्यावी लागते. त्यांना थोडंसं पकडून आणावं लागतं. परंतु तुम्हाला रस्ता दिसतोय की गवत इथले कापलेलं आहे, त्यामुळे गवतामधून चालताना काही कोणत्याही प्रकारची समस्या नाही. या उतारावरून सावकाश चालून आपण पुढे जाणार आहोत. पुढे जो ब्रिज आहे त्या ब्रिजवर या मुलांनी खूपच मजा केली. एवढे छोटे असूनसुद्धा ते घाबरत नाहीत. हा ब्रिज पहिला नव्हता, परंतु 3-4 वर्षापूर्वी ग्रामस्थांनी पडम साईडचा जो विभाग आहे तिकडून चढणाऱ्या लोकांनी इथून उतरावं लागायचं, पुन्हा चढावं लागायचं, म्हणून या लोकांनी किंवा प्रतिष्ठाननी ग्रामस्थांनी इथे एक हा ब्रिज बांधलेला आहे आणि या ब्रिजवरून चालण्याची मजा वेगळी आहे. Hetwik मजा करताना दिसतोय. ब्रिज पाहिल्या पाहिल्या त्याला आकर्षण वाटलं, त्या ब्रिजवरून चालण्याची त्याची इच्छा झाली आणि तो धावू लागला. त्याला कोणत्याही प्रकारचं कंट्रोल नाही, अजिबात घाबरत नाही, त्या ब्रिजवरून चालतोय. चला त्याची ही मजा आपण पाहूया.
परत अरे काय
बाबाला घरी बनवायचं ना टेरेसवर.
का मला जाऊ दे पुढे.
मीला बोलते आता परत बोलायला करायचं.
तू काय खेळणी वाटलंय की काय तुला? परत
मी थांबा इथं आम्ही जातो.
इथेच राहायचं की काय?
इथंच राहा, इथंच बेड बीड बनवा, इथंच जेवण बनवा.
ये बाबा ये, मग मी नको पकडू, मग ये.
बघ एकटा जायचं त्याला.
लई नाटकी.
त्याला तर हिमालयातल्या ब्रिजवर न्यायला पाहिजे. ऋषिकेश बिषिकेश जायचं.
मी नको मग जा जा
हो.
थांब जायचं.
नाही ना,
चला आता जाऊया.
जा इकडे इकडे दादाकडे रिटर्न चल त्या तिकडे दादा काढतो चल तिकडे चल.
त्याला जायची नाटक बघा.
तसं नाही जाणार. चला आता.
चॉकलेट आहे रे.
बघतो इथे एक होता. चला आता. कधीच होत.
लांब.
ओम जा तू पलीकडे पटकन.
एक पण कुठला दुसरा हे नाही त्याला सागाशिवाय. नाही, साग लावला तो एक नंबर केला माहिती आहे का?
चांगलं काम केलं.
दुसरा कसलाच नाही.